गोंदिया शहरातील मोठ्या प्रमाणात सार्वजनिक गणेशची स्थापना झाली आहे. तर या गणेश मंडळाद्वारे अनेक विविध प्रकारचे देखावे सुद्धा तयार करण्यात आले आहेत. मात्र यावेळेस गोंदिया शहरातील सिद्धी कॉलनी या ठिकाणी श्री शंकर चौक गणेश मंडळाच्या वतीने अमृतसर राज्यात असलेल्या गोल्डन टेम्पल साकारण्यात आलेला देखावा साकारला आहे. हे सोनेरी रंगाचे मंदिर प्रमाणे मंदिर साकारण्यात आले आहे. या सोनेरी मंदिर म्हणून गोल्डन टेम्पल अमृतसर येथील असे समजून अनेक भाविक या ठिकाणी हा देखावा बघायला येतात. मात्र हा देखावा अमृतसर राज्यातील दुर्गियाना मंदिर येथील आहे आणि ते मंदिर गोल्डन मंदिर यासारखंच हुबेहूब आहे. त्यामुळे या ठिकाणी येणारा हा सोनेरी मंदिर अमृतसर येथील गोल्डन टेम्पल मंदिर असल्याचे म्हणून बघायला येतात. मात्र तो दुर्गियाना मंदिर आहे अशी माहिती या ठिकाणी आल्यावर गणेश दर्शन व देखावा बघण्यासाठी येणाऱ्या लोकांना याची माहिती मिळते. मात्र या दुर्गियाना मंदिर बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी येतात. तर या ठिकाणी दुर्गियाना मंदिर बघण्याचा उद्देश आहे की अमृतसर या ठिकाणी अनेक लोक जाऊ शकत नाही व वृद्ध वय असलेल्या लोकांना ती त्या ठिकाणी जाता येत नाही, म्हणून याचीच प्रतिमा आपण आपल्या या शहरात आपल्या गणेश मंडळामध्ये उभारू या उद्देशाने या ठिकाणी हे देखावे या गणेश मंडळाद्वारे उभार
किमान किमान 35 ते 40 वर्ष पुरा या गणेश मंडळाची स्थापना केली होती आम्ही आमच्या वडिलांनी. ते त्यापासून सतत दरवर्षी या गणेशोत्सव साजरा केला जातील येते आणि काही नवीन नवीन विचार येते आम्हाला. ते जे लोक जाऊ शकत नाही काही तीर्थयात्रावर, ते त्यांची झाकी आम्ही येथे प्रस्तुत करतो. यावर्षी आम्ही या दुर्गायणी अमृतसर त्यांची झाकी येथे आलेली आहे. जे आमचे बुजुर्ग ते किंवा दुर्बल घटक ते ती जाऊ नका, त्यांच्या या मंडपात देवाचे दर्शन घेऊ शकतो. गोंदिया किंवा आसपासचे तहसील आणि जिल्ह्याचे लोक या मंडळावर दर्शनासाठी येते आहे. ते देखावला आहे, ते देखावासाठी येत आहे. सामाजिक कार्य जे आहे ते सतत वर्षभर याच ठिकाणी सुरू राहतील. जसा कवा नवरात्री उत्सव, आता राम मंदिराचा साजरा केले नाही, दुर्बल घटकासाठी ते जे कॅम्प आहे, आधार कॅम्प आणि यांच्या ब्लड कॅम्प, जे बी सर्व सामाजिक कार्य आहे आम्ही इथे घेतो आणि लोकांच्या या देवाची कृपाने सगळे कार्य करतो येतील.
आहे अशी माहिती गणेश मंडळांनी दिली आहे.
तर आम्ही गणपतीचं दर्शन घेण्यासाठी इथे आलेलो होतो. तर आम्ही सर्व गणपतीचं दर्शन घेतलेलं. मग इथे आम्ही सिंधी कॉलनी म्हणून एक कॉलनी होती आणि तिथे आम्ही गणपतीचं दर्शन घ्यायला आलो. तर तिथे एक गोल्डन टेम्पलसारखं मंदिर होतं. आम्हाला असं वाटलं की गोल्डन टेम्पल म्हणून इथे मंदिर आहे, पण आम्ही आतमध्ये आलो तर एकदम मस्त आणि दृश्य अशी मस्त गणपतीची मूर्ती दिसली आणि एकदम मस्त देखावा होता. तर इथे दुर्गानिया मंदिर म्हणून इथे आतमध्ये आल्यानंतर समजले. इथे भाविकांनी सगळ्यांनी सांगितलेलं की इथे दुर्गानिया मंदिर आहे. हे दुर्गानिया मंदिर म्हणून सर्व मोठ्या प्रमाणामध्ये लोक गोल्डन टेम्पल म्हणून बघायला येत आहे.
Sunil Kawale, The Sting Operation News.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.